जागेवर आलंय. नाही रे, तिथून ते दिसत नाही बरं. हम्म. येऊन दे, टाकीन क्लिअर करून.
यानंतर होणारा सामना.
हॅलो, सामन्याला सुरुवात झालेली आहे. ज्ञानेश्वर फलेबाई तिथं असतील तर इथे येऊन कॉमेंट्री बॉक्स मध्ये बसायचं आहे. आपली बसण्याची व्यवस्था केली आहे ज्ञानेश्वर फलेबाई. यानंतर होणार गुरुमाऊली आदाड विरुद्ध जय बजरंग खार मजगाव यांच्यात होणार आहे. सामन्याला सुरुवात झालेली आहे. गावदेवी मने त्याच्या पुढे नावाजलेला हा चढाई करून गेलेले आहेत ते. पुन्हा एकदा वाघदेवी मने संघाकडून चढाई करून गेलेले आहेत ते खेळाडू. ठीक आहे. चौदा नंबरचे खेळाडू दोडकुले संघाकडून चढाई करून गेले आहेत ते. खोलवर चढाई त्यांची.
पुन्हा एकदा चढाई करून वाघदेवी मनेर संघाचे खेळाडू हातवर रिकामे असते बरे त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा मजगाव संघाचे नऊ नंबरचे खेळाडू चढाई करून गेले वाघदेवी मनेर या संघावर. त्यांच्या पुढे मनेर संघाचे तीनच क्षेत्ररक्षक. पकड झाल्या, सुपर टॅकल होईल ती. दोन पॉईंट भेटतील मनेर संघाला. कवळे दोनशे पन्नास रुपये, विजय शिंदे सातशे पन्नास रुपये, बबन माळी पाचशे एक रुपये, अंकुश चाचे एक हजार रुपये, असलमबाई हालडे पाचशे एक रुपये, मधुकर सुर्गे पाचशे एक रुपये, पियुष शापूरकर दोन हजार रुपये ट्रॉफी दिलेली आहे पहिल्या नंबरची. वाघमारे पाचशे रुपये, सावी अभिषेक आडोळकर पाचशे एक रुपये नेरळ यांच्याकडून सुद्धा आम्हाला मंडळाला मदत आली. आभारी आहोत सगळ्यांचे, धन्यवाद. या सामन्यांना सुरुवात झालेली आहे. दुसऱ्या फेरीतील पहिला सामना या सामन्याला सुरुवात झाली. चौदा नंबरचा खेळाडू माझगाव संघाचा थर्ड रेड आहे. त्यांना माहिती आहे आपल्याला खेळाडू बादच करायचा आहे. स्वतः बाद झाले, समोरील संघाला तीन पॉईंट भेटतील आणि ते बाद झालेले आहेत. सुपर टॅकल झालेलं आहे मनेर संघाकडून. त्यांना मोरे संघ मनेर संघाला दोन पॉईंटची कमाई झालेली आहे. पुन्हा एकदा थर्ड रेड वाघदेवी मनेर संघाची. त्यांच्या पुढे मजगाव संघाचे पाच क्षेत्ररक्षक दोन एक दोन अशी साखळी करून त्यांना माहित आहे थर्ड रेड आहे, त्यामुळे एक पॉईंट मारण्याची गरज. पण त्यांची आता सुंदर पकड झटापटी चालू आहे. सुंदर पकड तिकडच्या मोरे गावदेवी या संघाला दोनदा सुपर टॅकल झालेली आहे.
पुन्हा शमन गाणार अंकल तुमची वाट बघतायत. शमन गाणार चढाई करून गेले, पुन्हा एकदा रिकामे असते परत त्यांना प्रत्युत्तर. पुन्हा चढाई करून गेले ते दोडकुले संघ त्यांची पक्का दोनदा पकड करण्याचे यश आलेलं आहे. तिसरुंदा सुद्धा यश मिळते का बघूया. तिसरुंदा सुद्धा यशस्वी झालेले आहेत वाघदेवी मणेर हा संघ. घेतला नाही. पाच मिनिटं असताना मॅच टाय झालेली आहे. टाय मध्ये आता शेवटची पाच मिनिटं असताना सामना संपायला शेवटची पाच मिनिटं. पुन्हा एकदा मने संघाकडून चढाई करून गेलेले आहेत ते तीन नंबरचे खेळाडू. शेवटची पाच मिनिटं बाकी असताना कलांटी देते बघूया. सामन्यात खूपच चुरस वाढलेली आहे. आता हे सगळे सामने चुरशीचे होणार आहेत. सामन्यात पुन्हा चुरस वाढलेली आहे. समोरचा पाच क्षेत्ररक्षक सुंदर पकड. पुन्हा एकदा सुपर थर्ड रेड आहे. बघूया तीन क्षेत्ररक्षक मगाचेच ते तीन क्षेत्ररक्षक काही पुन्हा पुन्हा एकदा पकड करण्याचा अतिशय सुंदर अतिशय सुंदर पकड पुन्हा एकदा यांची. सुपर टॅकल झाला वाघदेवी मने संघाकडून. खूपच सुंदर वाघदेवी मने संघ तिघांच्या चार वेळा सुपर टॅकल केला ताई.
वाघदेवी मणेर संघ दोडकुले संघाचे खेळाडू चढाई करून गेलेले आहेत ते मनेर संघावर. त्यांच्या पुढे चार क्षेत्ररक्षक. रिकामी असते बरं. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा वाघदेवी मनेर संघाकडून तीन नंबरचे खेळाडू. सुंदर सुंदर अतिशय सुंदर एक खेळाडू सुपर टॅकल करून या सामन्यात चुरस आणली. पुन्हा एकदा दोडकुले संघाचे खेळाडू मीनर संघ मनेर संघाचे एक नंबरचे खेळाडू उंचपुरी असे. त्यांना माहिती आहे आपला संघ.
हो लगी मारते हो.
त्यांच्या पुढे चार संघ चारच क्षेत्ररक्षक.
जागा नको धरायला, मना जागा जाम असत, मना नको धवाय शकत.
पुन्हा एकदा मनेर संघावर चढाई करून गेलेले आहेत ते दोडकुले संघाचे खेळाडू. हा गडी बांधला अपील करत एक गडी मारलेला आहे तरी. मनेर संघाकडून पुन्हा एकदा एक नंबरचे खेळाडू चढाई करून गेलेले आहेत ते मजगाव या संघावर. त्यांच्याकडे मजगाव शेवट सामना संपला, शेवटचा एक मिनिट बाकी असताना सामन्यात अतिशय चुरस वाढलेली आहे. मनेर संघाचे चार खेळाडू शिल्लक. कोणीच लावण्याचा बोजा घ्यायला तयार नाही. सुपर रेड, थर्ड रेड असताना आता प्रयत्न करत आहेत. नाही का मागाचे ते यशस्वी चढाईपटू सामना.